महाशिवरात्री का साजरी केली जाते आणि या दिवशी काय करू नये? तर आता सांगणार आहे या दिवशी तुम्ही काय करू नये. नमस्कार मैत्रिणींनो, महाशिवरात्री हा केवळ पूजा करण्याचा दिवस नाही, तर स्वतःच्या वागण्यात बदल करण्याचा दिवस आहे. आपण पूजा करतो, अभिषेक करतो, पण काही चुकांमुळे शिवकृपा मिळण्याऐवजी पुण्य कमी होऊ शकतं. म्हणून आज आपण जाणून घेणार आहोत महाशिवरात्री दिवशी काय करू नये, कोणत्या चुका टाळल्या पाहिजेत आणि शिवाला कोणती वागणूक अजिबात आवडत नाही. या दिवशी खोटं अजिबात बोलू नका. महादेव सत्याचे देव आहेत. महाशिवरात्री दिवशी जाणीवपूर्वक खोटं बोलणं, फसवणूक करणं हे शिवभक्तीस विरोधी मानलं जातं. शक्य असेल तर या दिवशी मौन पाळण्याचा प्रयत्न करा. दुसरं म्हणजे राग, द्वेष आणि वाद टाळा. या दिवशी भांडण, कटू बोलणं, मनामध्ये द्वेष ठेवणं हे सर्व काही गोष्टी तुम्ही टाळा. कारण शिव म्हणजे शांती, संयम आणि समत्वाचं प्रतीक आहे. महाशिवरात्री दिवशी कोणाला दुखावलं तर त्या पूजेचं फळ मिळत नाही असं शास्त्र सांगतं. मांस, मद्य, तंबाखू यापासून दूर राहा. महाशिवरात्री हा तामसिक वृत्ती सोडण्याचा दिवस आहे. या दिवशी मांसाहार, मद्यपान, व्यसन हे केल्यास पूजा निष्फळ ठरते असं मानलं जातं. शिवलिंगावर चुकून काही वस्तू अर्पण करू नका. कुंकू, हळद, केतकीचं फूल आणि तुळशीचे पानं या वस्तू शिवलिंगावर अर्पण अजिबात करायच्या नाहीत. फक्त शिवाला बेलपत्र प्रिय आहे. धतुरा, भस्म आणि जल, दूध या गोष्टी तुम्ही अर्पण करा. झोपून रात्र घालवू नका. महाशिवरात्री म्हणजे जागरणाची रात्र आहे. या संपूर्ण रात्र जागरण शक्य नसेल तर किमान मध्यरात्री उठून थोडा वेळ ओम नमः शिवाय जप करा. पूर्ण रात्र झोपून काढणं या पर्वाचं महत्त्व कमी करतं. उपवास करून चुकीचे विचार ठेवू नका. फक्त उपाशी राहून मनात राग, हेवा, मत्सर ठेवल्यास त्या उपवासाला अर्थ राहतच नाही. शिवभक्ती म्हणजे आतून शुद्ध होणं. गरिबांचा अपमान करू नका. महादेवांना गरीब, भिकारी, साधू हे अत्यंत प्रिय आहेत. या दिवशी गरजू व्यक्तीला नाकारणं, अपमान करणं हे केल्यास शिव अप्रसन्न होतात असं मानलं जातं. गर्व आणि अहंकार टाळा. मी उपवास केला, मी जास्त पूजा केली असं गर्व शिवाला अजिबात आवडत नाही. महादेवांना प्रिय आहे नम्रता आणि समर्पण. महाशिवरात्री आपल्याला काय शिकवते? चुकीच्या सवयी सोडणं, मनावर नियंत्रण ठेवणं, साधेपणा स्वीकारणं आणि स्वतःमध्ये बदल करणं. महाशिवरात्री ही देवाला खुश करण्यासाठी नाही, तर स्वतःला शुद्ध करण्यासाठी आहे. या दिवशी फक्त एकच गोष्ट मनात ठेवा, मी आज थोडा चांगला माणूस होणार. महादेव तुमच्यावर कृपा करो. ओम नमः शिवाय. हर हर महादेव.